स्वतःला वाघ कुठं सिंह म्हणवणारे यांच्या गळ्यात पट्टा टाकून हे 51 आणि पुढचं 52 आणि एक वरचं विचित्र जे आहे उमेदवार ते हे सगळे त्या डिझाईन बॉक्समध्ये पॅक करून दादाला आपल्याला 21 तारखेला पालकमंत्र्याला गिफ्ट करा. इथं कार्यक्रम चालू असताना सुद्धा बघायला आले होते काही मंडळी बीड शहरात, आणि आम्ही 51 लोक येणार आहेत, 51 लोक येणार आहेत. अरे तुमच्या वार्डमध्ये 500-500 पडायले तुम्ही तिथे, इथे येऊन काय करता 51 लोक तुम्ही? त्यांच्या वार्डमध्ये कमीत कमी 500-500 जे पडणार आहेत ते इथे येऊन सभा घ्यायला.
भैया, ते 51 मधले 10-15 तर काकाचाच प्रचार करीत होते.
आतून ते काकाचं करत असतील, काकांनी सेटिंग त्यांची लावली असेल बरोबर. जे 50-100 म्हणते ते 50-100 वालेच आहेत ते समोरचे. तर असे लोक येऊन इथं भाषण करणार, सोबत काही शेजारचे नेते आणणार. नेते तर दर 4-6 महिन्याला बदलते. तुम्ही यांचे फेसबुक आणि चेक करा, दर 4-6 महिन्याला हे नेते बदलणार. मग कधी भाजपमध्ये होते, सेनेत होते, इतर पक्षात होते, कोणी MIM मध्ये होतं, मग ते येणार. मग कधी आमदाराकडे असणार, त्यांच्या बंधूकडे असणार, अण्णाकडे येणार, आमच्याकडे येणार, आता कधी परळीला जाणार, आता गेवराईला गेलेत आणि गेवराईचं पार्सल बीडला घेऊन आले. पण हा स्वाभिमानी मतदार आहे. मी फार काय बोलणार नाही, तुम्हाला सगळ्याला सगळ्या गोष्टी माहिती, पण येणार आहे 20 तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन आपण दाबताल, आम्हाला विश्वास आहे. दाबताल का नाही? सगळ्यांनी हात वर करा. कमळ चिन्हावरील बटन दाबायचं समोरील, आणि जे पार्सल आले स्वतःला वाघ कुठं सिंह म्हणवणारे यांच्या गळ्यात पट्टा टाकून हे 51 आणि पुढचं 52 आणि एक वरचं विचित्र जे आहे उमेदवार ते हे सगळे त्या डिझाईन बॉक्समध्ये पॅक करून दादाला आपल्याला 21 तारखेला पालकमंत्र्याला गिफ्ट करायचं. बरोबर आहे, करताल का नाही?